सोलापूरच्या सत्तेचा सुलतान कोण होणार? भाजपने गड तर जिंकला, पण आता प्रश्न आहे किल्लेदाराचा. दक्षिण सोलापूरचा मान राखला जाणार की बार्शी उत्तर सोलापूर बाजी मारणार? जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपाच्या गोटात कोल्ड वॉर सुरू झालंय. कुणी लावली फिल्डिंग तर कुणाचं नशीब उघडणार एका फोन कॉलवर? रामप्पा चिवडशेट्टी सावकारांचा की अनुभवी दीपक वैद्य यांचा? सोलापूरच्या राजकारणातलं सर्वात मोठं सस्पेन्स. विजयाचा गुलाल उधळला गेला, फटाके फुटले, पण खरी रस्सीखेच आता सुरू झाली. गेल्या अनेक वर्षापासून उपेक्षित राहिलेल्या अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूरला यंदा तरी लाल दिवा मिळणार का? आमदार सुभाष देशमुख आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब करणार? ओबीसी आरक्षणाच्या या चक्रव्यूहामध्ये कोण मारणार बाजी आणि कोणाचा पत्ता होणार कट? सोलापूर जिल्हा परिषद अध्यक्षपदांच्या शर्यतीमधले चार नावांचं संपूर्ण विश्लेषण पहा या विशेष रिपोर्टमध्ये, ते देखील फक्त आपल्या हक्काच्या लाडक्या NGTV मराठी news चॅनलवरती. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्हा परिषदेच्या या राजकीय घडामोडी चुरशीच्या ठरलेल्या आहेत. भाजपचा विजय आणि आता अध्यक्षपदांसाठी सुरू झालेली ही फिल्डिंग सोलापूरच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येताना दिसत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपाने 38 पेक्षा जास्त जागा जिंकून निर्विवादपणे वर्चस्व तर मिळवलंय, पण आता खरी लढाई सुरू झाली ती अध्यक्षपदासाठी. यंदाचं अध्यक्षपद हे ओबीसी खुला प्रवर्गासाठी राखीव असल्याने गणित बदलताना दिसतील. रामप्पा चिवडशेट्टी सावकार की दीपक वैद्य, चैताली मुळे की बालाजी नरुटे, कोणाच्या गळ्यात पडणार अध्यक्षपदाची माळ? सोलापूर जिल्हा परिषदेच्या सत्तेच्या चाव्या भाजपने आपल्या हातात ठेवल्या आहेत. मात्र आता अध्यक्षपदासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. 17 गट ओबीसी साठी आरक्षित असल्याने इच्छुकांची मोठी गर्दी आहे, पण यात 4 नावं सध्या जोरदार आघाडीवर आहेत. पहिलं नाव म्हणजे रामप्पा चिवडशेट्टी सावकार, वळसंग गट, दक्षिण सोलापूर. चिवडशेट्टींचं पारडं सध्या जड मानलं जात आहे, कारण आजवर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटला अध्यक्षपदाची संधी मिळालेली नाही. आमदार सुभाष देशमुख आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी या दोन्ही दिग्गज नेत्यांशी त्यांचे असलेले सलोख्याचे संबंध ही त्यांची जमेची बाजू आहे. दीपक वैद्य, उपळाई ठोंगे, बार्शी.
बार्शीतून विजयी झालेले दीपक वैद्य हे देखील शर्यतीमध्ये प्रबळ दावेदार मानले जात आहेत. चैताली मुळे नान्नज उत्तर सोलापूर महिला प्रतिनिधी म्हणून मुळे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. बालाजी नरुटे पोखरापूर मोहोळ, मोहोळच्या राजकारणात पकड असलेले नरुटे सुद्धा शर्यतीमध्ये कायम आहेत. भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असताना इतर महत्त्वाचे विजय सुद्धा चर्चेत आहेत. पंढरपूरच्या कासेगाव गटातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे व्यंकट भालके यांनी बाजी मारली, तर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे चिरंजीव शिवराज म्हेत्रे यांनी सलगर गटातून शिंदे सेनेच्या माध्यमातून मोठा विजय मिळवला आहे. अक्कलकोटच्या वागदरी गटातून शिंदे सेनेचे प्रवीण तानवडे यांनी देखील विजयाचा गुलाल यावेळेस उधळलेला आहे. मात्र खरी नजर ही भाजपाच्या धक्का तंत्रावर अवलंबून आहे. सोलापूरच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस आणि जिल्ह्यातील भाजप नेते कोणता मास्टर स्ट्रोक खेळतात याकडे सर्वांचे डोळे लागून राहिले आहेत. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV मराठी news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.